न्यायव्यवस्थेवरील विश्वासाचा मोठा धक्का 15 लाखांच्या लाचगिरी प्रकरणातील न्यायाधीश अडकल्याने निर्माण झाला. प्रश्न न्यायव्यवस्थेला देशातील प्रत्येक नागरिकाचा शेवटचा आश्रयस्थान मानले जाते. मात्र सध्या 15 लाख रुपयांच्या लाच प्रकरणात एका न्यायाधीशाचा अडकणारा प्रकार हा न्यायसंस्था व तिच्या पारदर्शकतेवर मोठा आघात आहे. न्यायदान करणाऱ्या पदांवर असलेल्या लोकांकडून अपेक्षित असलेली उच्च नैतिकता आणि जबाबदारी या घटकांवर गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. भ्रष्टाचार हा फक्त आर्थिक गुन्हा नाही, तर समाजाच्या न्याय आणि विश्वासावर केलेला घाला आहे. न्यायसंस्थेची अंगीकारलेली नैतिकता आणि कायद्याची अंमलबजावणीच समाजातील दुर्बलांनाही न्याय मिळवून देतात. त्यामुळे या प्रकारच्या लाच घेतल्याच्या घटना न्यायव्यवस्थेच्या सार्थकतेवर आणि लोकांच्या न्यायावरच्या विश्वासावर घाला घालतात. आता आवश्यक आहे की या प्रकरणाचा कठोर आणि पारदर्शक तपास करून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. न्यायव्यवस्थेतील प्रत्येक पदाकरिता पारदर्शकता, नीतिनियमांचे पालन आणि जबाबदारीची जाणीव ही गरज आहे, ज्यामुळे समाजात न्यायावरचा विश्वास टिकून राहील. अन्यथा न्यायसंस्था एक अत्यंत महत्त्वाचा स्तंभ म्हणून आपली भूमिका गमावू शकते. या घटनेमुळे न्यायालयीन यंत्रणेची संरचना सुनिश्चित करणे आणि भ्रष्टाचाराविरोधात कठोर धोरणे अंमलात आणणे ही गरज अधोरेखित झाली आहे. बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडत असल्याची चर्चा असून नागरिकांनी पुढे येऊन अशा घटना निदर्शनास आणून दिल्या पाहिजे, तसेच लाचलुचपत विभागास तक्रारी दिल्या पाहिजे, असे आवाहन puneplus24 मार्फत करण्यात येत आहे. आंबेगाव, जुन्नर, खेड तालुका तसेच पुणे जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा टोल फ्री क्रमांक 1064 हा आहे. या क्रमांकावरून नागरिक लाचलुचपत संबंधित तक्रार करू शकतात. तसेच पुणे कार्यालयाच्या काही इतर संपर्क क्रमांकांसाठी 020 26132802 व 26122134 आणि 7875333333 असेही आहेत. शिवाय महाराष्ट्रात अँटी करप्शन ब्युरोशी संपर्कासाठी व्हॉट्सॲप क्रमांक 9930997700 देखील उपलब्ध आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.